आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही खालून अध्यक्षांना कसं काय कुठे सांगताय? अध्यक्ष महोदय, मुद्दा एवढाच आहे की आज टीव्हीवर तलाठी पैसे घेतायत अशी हे अर्ज देण्यासाठी बातम्या चालू आहेत. अध्यक्ष महोदय, काही उत्साही कार्यकर्ते स्वतःचे फोटो लावून अर्ज भरून घेतायत आणि त्याला काही फी लावतायत, त्याला ज्यादा अतिरिक्त पैसे घेतायत. राज्यभर महिलांची फसवणूक करण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात चालू आहे. माझी विनंती मंत्री महोदयांना एवढीच आहे की असे जे काही अर्ज असतील ती शासकीय कार्यालयात स्वीकारा. वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे का फॉर्म भरायचं बंद करा आणि सरकारी कार्यालयात अर्ज ठेवा, सरकारी कार्यालयात अर्ज भरून घ्या.
मंत्री महोदय, आता शेवट लक्ष द्या.
माननीय दादा बोलणार आहे तुम्ही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, भाऊ बोलताय.
सुधीर भाऊ.
सन्माननीय जयंत पाटील साहेब जे म्हणाले, काही कार्यकर्ते अध्यक्ष महाराज हे हे काँग्रेसच्या जाहीरनाम्याचं खटाखट.